Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक आगळी वेगळी रेसिपी. आगळी वेगळी म्हणता येणार नाही, कारण रोजच्या आपल्या जेवणातलीच आहे. जेव्हा आपल्याला कधी भाजी बनवायचा कंटाळा येतो किंवा तोंडाला लावण्यासाठी आपल्याकडे काही नसतं आणि काही वेळा काही भाज्यांचा आपल्याला कंटाळा येतो, तर ही रेसिपी जर तुम्ही करून पाहिलात तर ती तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा असंच पण तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी आहे, आपल्याला बनवायची आहेत वांग्याचे काप. यापूर्वीही तुम्हाला मी बटाट्याचे काप, सुरणाचे काप, केळ्याचे काप ह्याची रेसिपी मी दाखवली आहे. तर आता आपल्याला जी पाहायची आहे ती सेम पद्धत आहे, फक्त आपल्याला तिथे पदार्थ वेगळा आहे. तिथे आपल्याला बनवायचं आहे वांग्याचे काप. खूप छान असे टेस्टी असे हे काप तयार होतात. तोंडी लावण्यासाठी खूप छान असा पदार्थ आहे आणि जर काही नसेल तर तुम्ही झटपट असं ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. जास्त वेळ लागत नाही आहे. जसं आपण अगोदरच्या रेसिपी पाहिल्या असतात त्याप्रमाणेच सेम ही रेसिपी आहे. तर त्यापूर्वी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत चॅनल, तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर चला आता आपण वळ वळूया आपल्या रेसिपीकडे. तर त्यासाठी मी हे एक मोठं वांगं घेतलेलं आहे, जे आपल्याला बाजारात अवेलेबल असतं. आपल्याला ह्यासाठी मोठं वांगंच घ्यायचं आहे आणि ते छान असे असे आपण गोलाकार कापून घ्यायचं आहे किंवा लांब लांबडे जरी कापून घेतले तरी चालेल. जर वांगं छोटं असेल तर लांबडे कापून घ्या, मोठं असेल तर गोलाकार कापले तरी चालेल. जास्त पातळ कापायचे नाही आहेत आपल्याला, जास्त जाड पण नाहीत आणि जास्त पातळ पण नाहीत, मीडियम ह्याच्यावरती आपल्याला कापून घ्यायचे आहेत. हे कापताना आपल्याला जरा थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे, नाही तर काय होतं वांगं आपलं काळं पडतं. आता मी हे कापून झालेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यावरती मसाले ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा हळद, एक चमचा आपल्याला टाकायचा आहे काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे टाकायचा आहे मालवणी मसाला, एक चमचा टाकायचा आहे गरम मसाला, एक चमचा टाकायचा आहे काळा मसाला आणि एक चमचा टाकायचा आहे आपल्याला आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. हे आपल्याला टाकून घेऊन आपल्याला चांगलं व्यवस्थित असं त्याला थोडंसं मॅरिनेट करून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटासाठी. आमचूर पावडर ह्यासाठी टाकायचं आहे की तो थोडासा आंबट तिखटपणा त्याच्यामध्ये येऊ शकतो. जर तुमच्याकडे आमचूर पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा कोकम आगळ असेल कोकम चोळू शकता. ज्याप्रमाणे आपण फिश फ्राय करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पद्धत अवलंबून करायची आहे आणि त्याप्रमाणेच आपल्याला हे बनवायचे आहेत. हे चांगले चोळून घ्यायचे आहेत वांग्याला आणि चांगलं चोळून घेतल्यावरती एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं की जेणेकरून हा मसाला चांगला पूर्णपणे वांग्यांमध्ये मुरून जाईल. तर ह्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हे मसाला चांगला चोळून घ्यायचा आहे आणि दहा पंधरा मिनटांसाठी ठेवून द्यायचं आहे. आता माझे दहा पंधरा मिनटं झालेले आहेत, तर आता आपण त्याचा पुढची स्टेप करायला घेऊया, जी आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे जे साहित्य आहे ते साहित्य आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि पाच ते सहा चमचे आपल्याला चण्याचं पीठ टाकायचं आहे. चण्याचं पीठ नसेल तरी तुम्ही नाही टाकलं तरी चालून जाईल. आणि ह्याच्यात थोडंसंच आपल्याला मसाले ॲड करायचे, कारण ऑलरेडी आपण वांग्याला मसाले लावलेले आहेत. थोडा कलर चेंज होऊ नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडासा काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. आपण ऑलरेडी मीठ वांग्यामध्ये पण टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे, नाहीतर आपले ते काप खारट होऊ शकतात. तर अशा प्रकारे हे आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेतलेले आहेत आणि चांगलं मिक्स करून आपल्याला आता हे वांगी त्याच्यामध्ये चांगले कवर करून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याला चांगलं हा जो मसाला आपण केलेला आहे रव्याचा वगैरे तो चांगला त्याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त असं कुरकुरीत असे आपले काप तयार होणार आहेत. तर अशा प्रकारे बघा मी जसं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला लावून घ्यायचे आहेत सर्व. आणि आपल्याला डीप फ्राय करायचे नाही आहेत, आपल्याला करायचे आहेत शॅलो फ्राय. तर आता आपण शॅलो फ्राय करण्यासाठी मी पॅन तव्यावर आपला ठेवलेला आहे गॅसवरती आणि थोडंसं आपलं तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि तो पॅन चांगला आपला तापलेला आहे. तर आता आपण तयार करायला घेऊया, शॅलो फ्राय करायला घेऊया आपण. तर अशा प्रकारे आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जेवढे आपल्या त्याच्यामध्ये राहू शकतात तेवढेच आपण त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत. जर मोठा गॅस ठेवला तर ते करपू शकतात. तर मीडियम गॅसवरती दोन्ही साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायचे, चांगले कुरकुरीत आणि खुसखुशीत असे. तर अशा प्रकारे आपले बघा तयार झालेले आहेत वांग्याचे काप. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज पाहता येतील. तर असेच साध्या सोप्या रेसिपीज असतात माझ्या. ही रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. बघा मस्त असे आपले वांग्याचे काप तयार झालेले आहेत. जर काहीच तुमच्याकडे भाजी अवेलेबल नसेल तर हे तुम्ही काप तयार करू शकता. खूप छान आणि टेस्टी असे लागतात आणि <clears throat> बनवायलाही खूप इझी आहेत आणि पटकन होतात. तर जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.